जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ शिरोमणी तुकाराम महाराज वैकुंठ गमन 375व्या सोहळ्यानिमित्त. हातात टाळ वीणा तुका हिंडत घरोघरी, हातात टाळ वीणा तुका हिंडत घरोघरी. वैकुंठी जायाचं कुणी येत का बरोबरी, वैकुंठी जायाचं कुणी येत का बरोबरी. हातात टाळ वीणा तुका हिंडतो उन्हाचा, हातात टाळ वीणा तुका हिंडतो उन्हाचा. वैकुंठी जायाचा दरे होईना कुणाचा, वैकुंठी जायाचा दरे होईना कुणाचा. तुकाराम बोल जिजा माझ्या संग चल, तुकाराम बोल जिजा माझ्या संग चल. माझ्या माघारी तुझ होत्याल हाल, माझ्या माघारी तुझ होत्याल हाल. तुकाराम बोल धर जिजा माझा टाळ, तुकाराम बोल धर जिजा माझा टाळ. माझ्या माघारी कुणाचं लेक बाळ, माझ्या माघारी कुणाचं लेक बाळ. तुकाराम बोल धर जिजा माझा वीणा, तुकाराम बोल धर जिजा माझा वीणा. माझ्या माघारी कुणाच्या लेकी सुना, माझ्या माघारी कुणाच्या लेकी सुना. तुकाराम बोल जिजा माझी बायको, तुकाराम बोल जिजा माझी बायको. वैकुंठी जायाचं नको कुणाचं ऐकू, वैकुंठी जायाचं नको कुणाचं ऐकू. तुकाराम बोल जिजा विमानात बस, तुकाराम बोल जिजा विमानात बस. बोलती जिजाबाई घरी दुभती आहे म्हैस. बोलती जिजाबाई घरी दुभती आहे म्हैस. प्रपंचाचं होईल कस, प्रपंचाचं होईल कस. तुकाराम बोल जिजा माझी मंजूळ. तुकाराम बोल जिजा माझी मंजूळ. स्वर्गीच्या वाट कोण घालील आंघोळ. स्वर्गीच्या वाट कोण घालील आंघोळ. तुकाराम बोल जिजा माझी पातर. तुकाराम बोल जिजा माझी पातर. स्वर्गीच्या वाट कोण धुईल धोतर. स्वर्गीच्या वाट कोण धुईल धोतर. तुकाराम बोल जिजा माझी अंजान. तुकाराम बोल जिजा माझी अंजान. स्वर्गीच्या वाट कोण वाढील भोजन. स्वर्गीच्या वाट कोण वाढील भोजन. नांदरुकीच्या झाडाखाली जिजाबाई पोळ्या लाटी. नांदरुकीच्या झाडाखाली जिजाबाई पोळ्या लाटी. तुका वैकुंठी जायासाठी, तुका वैकुंठी जायासाठी. नांदरुकीच्या झाडाखाली धुर कशाचा झाला. नांदरुकीच्या झाडाखाली धुर कशाचा झाला. तुका जायाचं वैकुंठाला तिथं स्वयंपाक केला. तुका जायाचं वैकुंठाला तिथं स्वयंपाक केला. नांदरुकीच्या झाडाखाली टाळविण्याचं अंथरुण. नांदरुकीच्या झाडाखाली टाळविण्याचं अंथरुण. तुका जायाचं वैकुंठाला आलं विमान उतरून. तुका जायाचं वैकुंठाला आलं विमान उतरून. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडीला दही भात. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडीला दही भात.
तुका चाललं वैकुंठाला जिजा धरती दोन्ही हात. तुका चाललं वैकुंठाला जिजा धरती दोन्ही हात. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडीला बुक्का. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडीला बुक्का. तुका चाललं वैकुंठाला माग हालती नांदरुका. तुका चाललं वैकुंठाला माग हालती नांदरुका. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील तिखट. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील तिखट. तुका गेलं वैकुंठाला कुडियात म्यासकट. तुका गेलं वैकुंठाला कुडियात म्यासकट. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील दूध. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील दूध. तुका गेलं वैकुंठाला जिजाबाईला नाही सूद. तुका गेलं वैकुंठाला जिजाबाईला नाही सूद. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडिली लाही. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडिली लाही. तुका गेलं वैकुंठाला वेडी झाली जिजाबाई. तुका गेलं वैकुंठाला वेडी झाली जिजाबाई. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील ताक. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील ताक. तुका गेलं वैकुंठाला जिजा मारी ती हाक. तुका गेलं वैकुंठाला जिजा मारी ती हाक. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील दही. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील दही. तुका गेलं वैकुंठाला जिजाबाईला होती सई. तुका गेलं वैकुंठाला जिजाबाईला होती सई. नांदरुकीच्या झाडाखाली कुणी सांडील तूप.
नांदुरकीच्या झाडाखाली कुणी सांडील तूप. तुका गेलं वैकुंठाला, जिजाबाईला येईना झोप. तुका गेलं वैकुंठाला, जिजाबाईला येईना झोप. तुका म्हणू या तुका, तुका कुणी पाहिला. तुका म्हणू या तुका, तुका कुणी पाहिला. नांदरुकीच्या झाडाखाली जोडा रेशमी राहिला. नांदरुकीच्या झाडाखाली जोडा रेशमी राहिला. कुंकाचा करंड तुकारामाच्या विण्यात. कुंकाचा करंड तुकारामाच्या विण्यात. वैकुंठी जायचं नव्हतं जिजाच्या मनात. वैकुंठी जायचं नव्हतं जिजाच्या मनात. तुका म्हणू या तुका, हाक मारीती त्याची आई. तुका म्हणू या तुका, हाक मारीती त्याची आई. तुका वैकुंठी गेलं बाई, तुका वैकुंठी गेलं बाई. तुका म्हणू या तुका, हाक मारी तू त्याचा बाप. तुका म्हणू या तुका, हाक मारी तू त्याचा बाप. तुका वैकुंठी झाला गप, तुका वैकुंठी झाला गप. तुका म्हणू या तुका, हाक मारी ती त्याची बहिणा. तुका म्हणू या तुका, हाक मारी ती त्याची बहिणा. तुका वैकुंठी झाला गहीना, तुका वैकुंठी झाला गहीना. तुका म्हणू या तुका, हाक मारी तू त्याचा भाऊ. तुका म्हणू या तुका, हाक मारी तू त्याचा भाऊ. तुका वैकुंठी झाला देऊ, तुका वैकुंठी झाला देऊ. तुका म्हणू या तुका, तुका कोणी पाहिला. तुका म्हणू या तुका, तुका कोणी पाहिला. रात्री अभंगी गाईला, रात्री अभंगी गाईला. साधू म्हणू या साधू, साधू झाल्यात घरोघरी. साधू म्हणू या साधू, साधू झाल्यात घरोघरी. तुकाराम महाराजांची कुणी करीना बरोबरी. तुकाराम महाराजांची कुणी करीना बरोबरी. तुकाराम महाराजांची कुणी करीना बरोबरी.